हिरड्याचे नुकसान झाल्याने अर्थकारण कोलमडले. आदिवासी भागात पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी. आदिवासी भागातील गावांमध्ये गेल्या काही दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. पावसामुळे हिरड्याचे नुकसान झाल्याने शेतकऱ्यांचे अर्थकारण कोलमडले आहे. जनावरांच्या चाऱ्याचे तसेच लाकडी सरपणाचे नुकसान झाले आहे. नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आदिवासी भागातून करण्यात येत आहे. आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम भागात बाळ हिरडा हे पीक टप्प्याटप्प्याने होत असल्याने त्याचे बियात रूपांतर होण्या अगोदरच कोवळे तोडले जातात. त्यानंतरच ते उत्तम प्रतीचे होतात व त्यांना किंमतही चांगली येते. त्यामुळे आदिवासी बांधव हे कोवळे हिरडे गोळा करण्यामध्ये दंग असतात. हे हिरडे गोळा करणे तसे खूपच अवघड व मेहनतीचे काम असते. पावसाळा सुरू होण्यापूर्वी ज्या जीवनावश्यक वस्तू तसेच घोंगडी यासारख्या आवश्यक गोष्टी असतात त्या खरेदी करण्यासाठी लागणारा जो पैसा लागतो तो पैसा हिरडा विकून खरेदी केला जातो. परंतु अवकाळी पावसामुळे अतोनात नुकसान झाल्याने शेतकऱ्यांचे अर्थकारण कोलमडून पडले आहे. हिरडा घातला नाही तोपर्यंत जीवन आवश्यक वस्तू घेता येत नाही. तसेच इतर आवश्यक गोष्टी खरेदी करण्यासाठी लागणारा पैसा उपलब्ध होऊ शकत नाही. या भागात नुकसानीचे पंचनामे करून त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या भागातील शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.
मा संस्थेनं बी दिलता एक किलोचा, बाजरीच नाही अजून काही.
नाही ना?
नाही, पाण्यात सगळी भिजायला आली.
हिरडे किती बाकी आहे तुमचे वाळायचे?
हिरडे मग अजून दोन एक पोती आता.
फार पाऊस झाला,
हा, दोन एक पोती हिरडं अजून.
हिरडं वाळच नाही लोकांचं, शेतात सुद्धा नाही वाळला, काहीच आता काय अजिबात वाळलं नाही.
माझंच आहे तर लोकांचं किती असतील मग.
फार नुकसान झाले मोठं आहे ना?
मग लय मोठा असे ना.
या काळात पाऊस पडणं म्हणजे धोकादायक आहे.
जोक आहे काय.
रात्री फार पडलाय पण
लईच पाणी झालं.
सगळे म्हणजे वडे वगैरे व्हायला लागले त्या भागात.
लई लई नदीला पूर आला, ओढ्याला पूर आला, पुलांवरून पाणी गेला.
वा वा वा.
मग
आता हे जे नुकसान झाले, तुमची बाजरी असेल, हिरडा असेल वगैरे, काय व्हायला पाहिजे?
काय बा, पंचनामे करून आम्हाला काय दोन रुपये मिळालं पाहिजे ना, काहीतरी पाहिजे ना आम्हाला.
हम्म, हम्म.
हा,
बरोबर.
असं आहे का नाही काही?
बाबा तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं आता नुकसान झाले, मग आता येते पंचनामा करायचा, मग सांगू त्यांना काय पण.
हां, फार फार नुकसान झालं यावर्षी ना?
हं, बाकी काय. हा, फार म्हणजे फार म्हणजे आमच्याकडे नारळ खाल्लं नाही, एक अं, चार पायाला हिरडं अजून वाळलं नाही.
वाढलं नाही.
फार नुकसान झाले फार.
हां, अख्खं हिरडं चार पोती दोन पोती घरात पडलं.
म्हणजे पण म्हणजे पंचनामे व्हायला पाहिजे असं म्हणताय.
हां.
बाबा यावर्षी हिरडा खराब झाला असं म्हणतायत लोक, खराब झाला?
अहो खरंच झालाय खराब. आता काय बोलायचे, आमचा मरण आला ह्या पावसाना. वैरण तर गेलीच झाला वाटोळा वैरणीचा. कारण बैलाली जनावराली काय घालणार आम्ही, मार्ग नाही.
हम्म.
पार ती भिजून कांदून दुनियादारी झाली, तिची कोहून गेली. आणि हा हिरडा ह्या बघा ह्या पद्धतीत त्याला घेणार कोण? मागतात पन्नास साठ रुपये किलो. काय करणार आम्ही?
हम्म.
आज कडधान्य घ्या गेला तर शंभर आणि दीडशे रुपये किलो आहे.
बरोबर.
आणि आम्ही काय करणार, काय ना जीवन जगावणार?
आता हे हिरडे किती बाकी असे वाळायचे वगैरे?
अहो बऱ्याच लोकांचं म्हणजे निमशा लोकांचे आज हजारो लोकांचा हिरडा असतात.
ओके.
आता बुरकाच होणार.
पडले. हं. आता किती भाव आहे हिरड्याला?
आता शंभर रुपये
ओके.
तर ते चांगलं असलं तर,
हां, हां, हां.
नाही तर बुरक झाले होते आलं पन्नास होऊन आलं दहा रुपयांना.
आता हे खराब झालं म्हणजे काय झालं नक्की पावसामुळं?
अहो वाळायला ऊन नाही त्याला.
हां.
आज तीन वार झालं सतत पाऊस चाललाय.
रोज पाऊस पडतोय, बरोबर.
मग आम्ही काय करणार?
म्हणजे पावसामुळे भरपूर नुकसान झालं असं म्हणायचं?
भरपूर भरपूर.
ओके.
आणि व्यापारी सुद्धा ह्या अशा तऱ्हेनं घेणार, पण ते आम्हाला घालण्याच भाग आहे ना.
हम्म, हम्म, हम्म. हिरड्यामुळं आदिवासी भागामध्ये मग आर्थिक बाजू कोलमडली असं म्हणावं लागेल?
हा अख्खी
कारण ह्या भागामध्ये मला वाटतं हिरड्यावरती ब- ब- चार महिन्याचा बाजार असतो वगैरे, पावसाळ्याचा वगैरे.
नाही ना, मग चार महिने मध्ये ते जगत यात बाजार हाटाला.
हिरड्यावरच.
हा मग आता दुसरा काय आहे?
हम्म, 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 हम्म.
काय प्रत्येक घरचा काय माणूस नोकरीला नाही.
बरोबर. हिरड्या काढणं पण अवघडच आहे ना, झाडावर चढायचं.
अहो अहो अवघड मध्ये व- काढायला जोडायला गेल्यानंतर वरून पडला म्हणजे तो जगतच नाही. दवाखान्यात न्या, कुठेही न्या.
आता हे लोकांचे बरेचसे हिरडे असे बाकी आहे वाळणं वगैरे, पण ऊनच नाही ना.
हा हजारो लोकांचे ऊनच नाही.
ऊनच नाही मग. हम्म. जनावरांचे वैरण कामात नाही गेली.
नाही कामातूनच गेली.
हम्म, हम्म, हम्म. मग यावर्षी पाऊस लवकर आला असं म्हणायचं?
मग आता याच्या मागे असा पाऊस होता का आला बुवा एखादा वळीव तर तो जायचा उडून. आता हा तीन वार होऊन गेलाय, तीन आठवडे, तर ही पाऊस काय उघडत नाही.
बरोबर. आता काय होणं अपेक्षित आहे?
पंचनामा होऊन
हा.
तलाठी, ग्रामसेवक हे सर्वांनी ह्या हिरड्याची नुकसान भरपाई भेटली पाहिजे आमचं मत. काय आम्ही करणार?
हिरड्याशिवाय पर्याय नाही.
पर्यायच नाही ना. इकडे काय काय बागबाग आहेत का काय आहे का काय येत डोंगर बागाला साधा पाणी प्या भेटत नाही.
बरोबर. बरोबर आहे. मग हिरड्यामुळं, हिरड्याचं नुकसान झाल्यामुळे इथं आर्थिक बाजू पूर्णपणे कोलमडली यावर्षी असं म्हणावं लागेल.
कॉल मारली कॉल मारली
बरोबर.
ही बरोबर आहे बाबा.
आता हा जो हिरडा आहे हा वाळ वाळायचा अजून ना?
हा अहो हा महिना बरोबर आता कुठून जायला आता तो हा खराब झाला तो खाचरामध्ये फेकायला लागेल.
खराब झाला म्हणायचा. बरोबर
त्याला कोण घेणार?
बरोबर. ठीक आहे, ठीक आहे बाबा, ठीक आहे. बापरे बापरे बापरे.
आता हे वाळलेत नाही?
नाही, हे दोन तीन ऊन होत नाही. हे काय आलं हे असं दोन.
तुमचं काय नाव आहे?
माझं किसन मेमोरे.
बरोबर. तुमच्या आता किती किती हिरडे बाकी आता असे?
आता अजून जवळजवळ रानामध्ये जोडायचे दहावी झाड आहेत.
एवढे?
हा.
ओके. आणि किती म्हणजे यावर्षी पावसामुळे काय असं झालं हिरड्यावरती?
हिरड्यावरती म्हणजे पूर्ण मालच खराब झाला ना.
खराब झाला ना? तुमच्या आता दारात पण दिसतंय तिकडे ते.
खराब झाला म्हणजे हा दारात पण आता हे जवळजवळ दोन एक क्विंटल माल वाळून झाला असता.
ओके. पावसामुळे यावर्षी अ, फार मोठा असर झाला असं म्हणायचं?
हो, म्हणजे पूर्ण नुकसान झाले शेतकऱ्याचे. जे आर्थिक जे उत्पन्न होतं ते पूर्ण ढासळलं यावर्षी.
असं यावर्षी.
हा
ओके. गेल्या वर्षी अ, यावेळेस पाऊस नव्हता, राईट ना?
हा गेल्या वर्षी पावसाने चांगली साथ दिली, पण यावर्षी म्हणजे सुरुवात वेचायला सुरुवात झाली आणि पाऊस चालू झाला.
हां, म्हणजे एकदम चुकीच्या वेळेस पाऊस पडायला सुरुवात झाली वगैरे.
हा, चुकीच्या वेळेस. हा,
आता याच्यामध्ये गेल्या वर्षी किती भाव होता यावेळेस?
गेल्या वर्षी एकशे साठ सत्तर पर्यंत बाजार गेला होता.
या वर्षी?
या वर्षी आता एकशे दहा नी बाजार आहे आणि असा माल असल्यानंतर हे वीस रुपयांनी कोणी घेणार नाही.
ओके. हा भुरका पण झाला बोलतायत ना?
हा, बुरका झालाय.
हां. हे पावसामुळे जेमतेम इकडचं जे आर्थिक अ, जे हे आहे ते पूर्णपणे कोलमडलंय मग.
को कोण म्हणले हा पूर्ण.
का तुमचं सगळं याच्यावरच असतं ना?
हा, याच्यावरती दुसरं काय होतं आपल्याकडे उत्पन्न नाही ना, हिरड्याशिवाय काही पर्यायच नाही आपल्याकडे.
आता पावसाळ्याचा बाजार असेल, अ, तुमची घोंगडी असेल.
हो. हा, सगळं याच्यावर चालतंय आपलं ना.
हां. मग की शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालं यावर्षी म्हणायचं.
फार हा फार मोठं नुकसान झाले. असे जवळपास सर्व शेतकऱ्यांचं नुकसान झाले आप पश्चिम भागामध्ये सर्वांचं नुकसान झाले.
पश्चिम भागामध्ये. आता काय होणं अपेक्षित आहे तुम्हाला?
आता सरकारने आपले याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि काही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वगैरे दिली पाहिजे.
नुकसान भरपाई वगैरे. हां.
आता जरी सात बाराला शेतकऱ्यांच्या जरी नोंद नसली, हा नोंदी नाहीच, म्हणजे बरेच जणांच्या नोंदी नाहीत, तर ते नोंद नसली तरी पण त्याच्या जागेवरून तुम्ही येऊन प्रत्यक्ष पाहून त्याच्या पंचनामे वगैरे हा केलं पाहिजे.
नोंदी नाही काही लोकांच्या. हां. काहीतरी द्यायला पाहिजे.
कारण सर्व शेतकऱ्यांचे का नोंद नाहीच नाही ना सातबाऱ्याला.
हं, हं, हं. यावर्षी फार मोठं, फार म्हणजे फार मोठं.
हा, फार म्हणजे पूर्ण वर्षाचं जे आपलं बारा महिन्याचं पूर्ण उत्पन्नच गेलं ना, सगळं याच्यावर चालतंय ना आपला आर्थिक सगळं याच्यावर चालतंय ना.
हं, हं. आता पाऊस चाललाय तर तुम्ही टाकलाय, आता वाळतंय मग ते पावसामध्ये कसं?
आता हे पर्याय नाही ना साहेब, त्याला ते घरात नेऊन त्यांना काय काय करणार ना आपण.
हां, हां, हां. आता बऱ्याच लोकांचं असं पण आहे का अगदी फेकून द्यायची वेळ आली बा- बाहेर.
हो, फेक आता हे साईड ना बघा, हे आता हे पूर्ण हे फेकून द्यायच्याच लेवलमध्ये आलेत. हे जेमतेम होतील, पण यांना दहा वीस रुपयांना सुद्धा व्यापारी घेऊ शकते नाही.
पांढरा पडला तो ना?
हो, बुरका पडला म्हणजे त्याचं जी क्वालिटी असते ती क्वालिटीच नाही राहिली पूर्ण.
नाही राहिली. आता हे पूर्णपणे सडल्यासारखं दिसतंय ना इकडचे.
हो, हे पूर्ण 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 सडलं. हे बघा त्याच्यात हे हे डोळांडा निघतोय बघा, हे पूर्ण सडल्यासारखं झालं ना.
हम्म. हे काढणं पण अवघड आहे, झाडावर जाणं, झोडणं.
हो, आता झाडावर झाडाखाली सुद्धा अजून हिरडे जोडलेले तसे जागेवर राहिले.
हम्म.
गे हो, ह्याच ह्या वर्षी झाले.
पहिल्या वर्षी झालं असं आहे ना पाऊ म्हणजे म्हणजे ज्या वेळेस तुम्ही हिरडे वेचता त्याच वेळेस नेमका पाऊस आला यावर्षी.
हो, त्याच वेळी. आता आज जवळ स- सोळा सतरा दिवस झाला पाऊस पडतोय, सतरा अठरा दिवस झाले.
पाऊस पडतोय हां.
म्हणजे पूर्ण मे महिना पूर्णच गेला म्हणायचं ना. हा, आणि इकडे आपले हे जे खाली नैर भाग म्हणतो आपण, याच्यामध्ये अं, मे मे नंतरच हिरडा चालू होतो, त्याच्यामुळे इथले सगळ्या लोकांचे नुकसान झाले.
पावसामध्येच गेला. बरोबर आहे. जेमतेम यावर्षी तुमची आर्थिक बाजू जी आहे ती पूर्णपणेच ढासळलेली आहे.
हा, पूर्ण पूर्ण ढासळले. हो.
ओके, आता काय होणं अपेक्षित तुमचं म्हणणं आहे, काय म्हणणं आहे?
सरकारने काही बुवा पंचनामे करून नुकसान भरपाई वगैरे शेतकऱ्यांना मिळवून दिली पाहिजे. जरी शेत सात बाराला नोंद नसली तरी पण तिच्याकडे लक्ष दिलं पाहिजे शेत म्हणजे सरकारने.
पाहिलं पाहिजे. हां, बरं बरं बरं.
हो.
तुमचे आता किती यावर्षी गेल्या वर्षी किती पोते झालते तुम्हाला, किती क्विंटल माल झालता तरी अंदाज?
गेल्या वर्षी सहा सात क्विंटल माल होतो, म्हणजे दरवर्षी माझं ते टार्गेट असते.
दरवर्षी वगैरे
आणि ह्या वर्षी मी दुसऱ्यांची झाडंसुद्धा घेतलेली वेचायसाठी, म्हणजे आठ आठ एक क्विंटलपर्यंत यावर्षी माल गेला असता माझा स्वतःचा वैयक्तिक.
याच्यासाठी. हां, पण तुम्हाला ऊनच भेटलं नाही त्यामुळे ते सगळं.
नाही, ऊन ऊन ऊनच नाही अजून. अं, घरात तुम्ही पाहिजे पन्नास किलो सुद्धा माल वाळून झालेला नाही.
अरे किती रेट तुम्ही आता?
साहेब एकशे दहा रुपये किलो.
अं, यावर्षी म- माल कसा आहे? म्हणजे बरेच लोक बोलतात खराब आहे वगैरे, काय प्रकार आहे?
अ साहेब काय झालं, हे पावसाने पण एवढी परिस्थिती खराब केली लोकांची तर पूर्ण बा माल भिजला, तो बुरका झाला, एक्सपोर्टचा पुढं चालू नाही, एक्सपोर्ट पूर्णपणे बंद आहे.
हां.
आणि हा जो माल जातो आपला चीन बाहेरच्या देशात सगळा माल जातो, तिकडे बाहेर बाहेरच्या देशामध्ये असं असतंय की त्याच्यावर प्रक्रिया केली जाते, प्रक्रिया केल्याच्या नंतरच त्याला मार्केटिंग भेटते.
हम्म, हम्म.
पण आता काय झालं, ह्या वर्षी पूर्णपणे एक्सपोर्ट बंद, दोन वर्ष एक्सपोर्ट बंद असल्यामुळं ह्या याला मार्केटच नाही मालाला, आणि समोरचे व्यापारी तर घेतच नाही. हे समोरच्या व्यापारीने एवढी आता हे केलंय का एकदम बारीकच माल पाहिजे, असाच पाहिजे, तसंच पाहिजे, अशा अं, पिळवणूक चालली समोरच्या लोकांची, मोठ्या मोठ्या व्यापाऱ्यांची.
पावसामुळे काय असर झाला हिरड्यावरती?
पावसामुळे तर एवढी बिकट लोकांना शेतकऱ्यांवर परिस्थिती अं, झाली का पूर्ण माल भिजला लोकांना.
हम्म, हम्म.
अजून आताशी इथून पुढे माल व्हायचा तो ब- माल व्यस्त नाही आला, त्यामुळे लय ब- खराब वातावरण झाले वर्षी लोक शेतकऱ्यांना.
आता किती भाव आहे तुम्ही म्हणले?
आता सध्याचे चालू एकशे दहा रुपये.
एकशे दहा रुपये ना?
हा, काय समोरचे मोठे मोठे व्यापारी आम्हाला सांगतात का पुढे बाजारच होणार नाही, एक्सपोर्टच चालू होत नाही.
पुढे वाढेल हा असं वाटतंय? ओके.
हा, आणि काय झालं, जुना माल जर भरपूर आहे, भरपूर प्रमाणात आहे जुना माल, एका एका व्यापाऱ्याकडे दहा दहा गाड्या माल आहे आणि त्या दहा दहा त्या गाड माल गेल्याच्या नंतरच काय हो होऊ शकतं.
अरे बापरे.
तो माल जात नाही तर या वर्षाच्या नवीन मालाला मार्केट भेटत नाही.
बरोबर आहे, बरोबर. पावसामुळे परिणाम झालाय शंभर टक्के म्हणायचं.
शंभर टक्के खरं परिस्थिती पावसामुळेच झाली. लोकांचा जे व्याजाचे दिवस आले ते पावसाने सुरुवात केली आणि आता ब- भिजल्यामुळं तो माल पण बुरका पडला, बुरका माल पडल्यामुळं समोरच्या पार्ट्या माल घ्यायला मागत नाही.
ओके. मागत नाही. बरोबर, म्हणजे बऱ्यापैकी असर ही पावसाचा हिरड्यावरती आहे.
पावसाचं पावसामुळं सगळं झालं.
ठीक आहे, ओके, thank you. काय असर आहे याच्यामध्ये? बरेच जण बोलतात हिरडा खराब झाला वगैरे, काय प्रकार आहे?
अं, पावसामुळं अं, खराब झाला जास्त. पाऊस नसता तर माल चांगला आला. आणि चांगला माल जर आला असता तर भाव वाढले असते.
दर वाढले असते आणि चांगल्या मालालाच पुढं माल जात नाही खराब मग.
आता काय भाव आहे?
आत्ता आहे एकशे दहा रुपये.
पावसामुळे काय झालं नक्की, म्हणजे काय झालं हिरड्याला?
पावसामुळं अं, खराब झाला म्हणजे बुरखा झाला माल. अं, हिरडा वाळत नाही पावसामुळं आणि बुरखा झाल्याच्या नंतर पुढं माल जात नाही.
पुढे जात नाही का?
हां, मार्केटला माल जात नाही पुढं. त्याच्यामुळं अं, पुढचं गिराईक म्हणजे आमच्याकडनं माल उचलत नाही.
भुरक्या काय झालं दाखवा एकदा मला, आहे का हिरडे त्यामध्ये? दाखवा जरा.
बघ रे ते.
आता हे काय झालं म्हणताय मग?
आता अं, ह्यो हां, हिरडा असं पाहिजे ब्लॅकमध्ये.
ओके ओके, हां हां, ब्लॅक पाहिजे ना? हां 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 हां, ओके. हम्म, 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 हम्म.
असं माल पाहिजे.
ओके.
तर हा बुरका गंधक झालाय, त्याच्यामुळे याला भाव नाही जास्त.
हां हां हां, ओके.
पुढचे पुढं मार्केटला जात नाही आणि अं, याला भाव जास्त देत नाही, त्याच्यामुळे भाव कमी झालेत पावसामुळे.
हिरडा यावर्षी अ, फार मोठ्या प्रमाणात आहे या भागात?
हा हिरडा आहे पण अं, पावसामुळं माल खराब झाल्यामुळं
माल खराब झाला आज पावसामुळे. हां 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 हां.
अं, त्याला भाव नाही जास्त.
बरं बरं बरं. भाऊ अ, पुढे किती वाढेल काय माहिती आहे तुम्हाला?
नाही, आपल्याला नाही सांगता येत पुढचं.
आज किती मत बोलताय तुम्ही?
आज आहे एकशे दहा आणि माल जर चांगला असता तर शंभर टक्के अं, भाव वाढलेच असते.
एकशे दहा रुपये के जी. वाढले असते ना. ओके, बरं, ओके. साहेब नमस्ते.
नमस्ते.
अ, या भागामध्ये हिरड्याचं यावर्षी फार मोठं नुकसान झाल्याचं समजतंय वगैरे, तर तुमच्या माहितीप्रमाणे काय प्रकार आहे?
बरोबर आहे. अ, खरं पाहिलं तर अ, चालू वर्षी अ, जो पाऊस आलेला आहे हा अचानक आणि अ, खूप लवकर आलेला आहे आणि अतिवृष्टी झाली आहे अनेक ठिकाणी. तर त्यामुळं जे शेतकऱ्यांनी हिरडा काढलेला होता तर तो वाळवणं कठीण झालेलं आहे. त्याचप्रमाणे अचानक अ, हिरडा गोळा करण्याचा सीजन आणि पावसाचा कालावधी हा एकच झाल्यामुळं अ, अनेक शेतकऱ्यांना अ, हिरडा काढता आला नाही. म्हणजे चालू वर्षी साधारणतः सत्तर टक्के हिरडा शेतकऱ्यांना काढता आला नाही. त्यामुळं शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान हे खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. अ, तसं पाहिलं तर अ, आदिवासी शेतकऱ्यांची जो हिरडा आहे, पंच्याण्णव टक्के हिरड्याची झाडं ही खाजगी मालकीत आहे. पाच टक्केच हिरड्याची झाडं ही वन विभागात किंवा फॉरेस्टमध्ये दिसतात. अ, हिरड्याची झाडं ही मालकीची असूनही सातबाऱ्याला झाडं न लागल्यामुळं तो हिरडा शेतकऱ्यांचा आहे असा गणला जात नाही. हे फॉरेस्ट गौण उपज म्हणून हिरडा गणला जातो. तर त्याकरता हिरड्याची झाडं सातबाऱ्याला लावणं याकरता आम्ही शाश्वत संस्थेमार्फत आणि अनेक वेगवेगळ्या संघटनेमार्फत तहसीलदार यांना निवेदन दिलेले आहे. कलेक्टर साहेबांबरोबरही या मुद्द्यावर चर्चा झालेली आहे. मला वाटतं की सगळ्या आदिवासी शेतकऱ्यांची हिरड्याची झाडं सातबाऱ्याला लावल्यानंतर तर त्या हिरड्याचं जी नुकसान भरपाई झालेली आहे त्यांचं पंचनामा करणं सहज शक्य होईल आणि त्याच्यातून त्या शेतकऱ्यांना फायदा होऊ शकेल. कारण हिरडा हे एकमेव आदिवासींचं आर्थिक उत्पन्न देणारं साधन आहे आणि हिरड्या या वर्षी गेल्यामुळं शेतकऱ्याला पुढच्या आठ महिन्याची चिंता लागून राहिलेली आहे. तर हिरड्याच्या झाडांची जी नुकसान झालेली आहे तर त्याचे पंचनामा लवकरात लवकर महसूल आणि वन विभागाने संयुक्त पाहणी करून त्या प्रकारचं पंचनामा करावेत आणि शेतकऱ्याला मागील वर्षी ज्या प्रकारे मदत झाली त्या प्रकारे मदत जर केली तर आदिवासी शेतकऱ्याला न्याय दिल्यासारखं होईल. तर मला असं वाटतं की सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन आदिवासी शेतकऱ्यांचे पंचनामे करावेत आणि त्यांना मदत करावी. धन्यवाद.
यावर्षी असं झालं की अ, पावसाचा टाइम आणि हिरडा काढणे टाइम एकच झाला.
बरोबर.
पण आता हे जे हिरडे दिसत आहेत खाली वगैरे, आता हे काय वाळू शकत नाहीत.
नाही, आता लोक काय करतात की एक पंधरा वीस मिनिटं किंवा अर्धा तास ऊन पडल्यानंतर बाहेर ताडपत्रीवर हिरडा टाकतात आणि पुन्हा पाऊस आला की पुन्हा गोळा करून आत आणतात. त्यामुळे हिरड्याची क्वालिटी तर पूर्णपणे बिघडलेलीच आहे. आजच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्र, छत्तीसगड आणि मध्य प्रदेश या तीन राज्याचा विचार करता म महाराष्ट्राचा हिरडा हा खूप चांगल्या प्रतीचा आयुर्वेदिक कंटेंट्स असलेला हिरडा आहे. परंतु एम पी आणि छत्तीसगड या दोन ठिकाणचा हिरडा जो आहे तो खूप कमी रेटने आजच्या परिस्थितीमध्ये बाहेर विकला जात आहे आणि महाराष्ट्राचा हिरडा गेल्या वर्षापासून विक्री होत नाही. त्यामुळं शेतकऱ्यांचं जे दोनशे रुपये पर के जी हिरड्याचं रेट होतं ते आज शंभर रुपयावर आलेलं आहे. आता ते आणखी खाली येतील का काय अशा प्रकारची एक अडचण आली. तर त्याचं मेन कारण असं की हिरडा हे फॉरेस्ट गन उपज असल्यामुळं जे बाहेरचे होलसेल व्यापारी आहेत गुजरात किंवा इतर राज्यातले ते महाराष्ट्रात येऊन हिरडा खरेदी करू शकत नाही. हे त्याचं प्रमुख कारण आहे. कारण तो हिरडा खरेदी करण्याकरता त्यांना वन विभागाच्या विविध परवानग्या घ्याव्या लागतात आणि ती क्लिष्ट प्रक्रिया आहे. साधारणतः एक महिन्याचा कालावधी त्या प्रक्रियेमध्ये जातो परवाना काढण्याकरता. तर त्यामुळं बाहेरचे व्यापारी या ठिकाणी हिरडा घ्यायला येत नाहीत आणि स्थानिक व्यापाऱ्यांनी त्यांच्याकडे असलेले भांडवल गुंतवून आता त्यांना खरेदी करण्याकरता त्या प्रकारचे पैसे नसावेत असं मला वाटतं. त्यामुळं बाजारातही खूप कमी व्यापारी येतात आणि त्यामुळे हिरड्याला मागणी कमी आहे.
आता आम्ही काही व्यापाऱ्यांचं म्हणणं घेतलं बुधवारी बाजारामध्ये, तर त्या ठिकाणी असं दिसलं की अ, यावर्षी क्वालिटी जी आहे म्हणजे हिरडा एक तर भुरका झालेला आहे, त्यात बिलकुल क्वालिटी राहिलेली नाही वगैरे, त्यामुळे भाव वाढतील असं काय वाटत नाही असं सांगितलं गेलं.
बरोबर. अर्थातच हिरड्याची क्वालिटी या वर्षाची खराबच झालेली आहे. त्याच्यामध्ये मोठी टच झालेली ज्याच्यात बी बाजलेला आहे आणि भुरका पण झालेला आहे, लालसर झालेला आहे.
हम्म.
तर त्यामुळं निश्चितच हिरड्याची क्वालिटी खराब झालेली आहे आणि त्याला शबरी महामंडळामार्फतच जर या प्रकारचा एक हमीभाव देऊन किंवा सरकारने थोडासा हिरड्याला गेल्या वर्षी एकशे सतरा सत्तर रुपये पर के जी हिरडा भाव दिला होता, तर तर ते सरकारने जर त्या प्रकारची यावर्षी काही प्रमाणात खरेदी केली तर मला वाटतं की शेतकऱ्याला न्याय मिळेल असं मला वाटतं.
भाव होता यावर्षी, बरोबर. हा, यावर्षी ते पूर्ण ढासळलंच.
जुन्नर आंबेगाव असेल, हा अगदी हिरड्याचा माहेरघर समजला जातं वगैरे, पण या ठिकाणी आजही कुठला राजकीय कार्यकर्ते असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील या भागातले, कोणी काय बोलायला तयार नाही. काय सांगाल याच्यावरती?
खरं पाहिलं तर आंबेगाव अ, जुन्नर खेड तालुक्यात आम्ही डोअर टू डोअर हिरड्याचा सर्वे केला होता. तर साधारणतः आंबेगाव तालुक्याचाच विचार करायचा झालं तर बाळ हिरडा आठशे टनापेक्षा जास्त अ, हिरडा आंबेगाव तालुक्यात होतो. तसंच अ, मावळ, खेड, जुन्नर, अ, अकोला या ठिकाणी हिरडा होतो. परंतु इतक्या मोठ्या प्रमाणात हा हिरडा होतो, परंतु तो हिरडा नेमका जातो कुठं, त्याची खरेदी कोण करतं आणि त्या हिरड्याचं नेमकं पुढं काय प्रोसेस होते अ, त्याचा कोणी अ, बारकाईनं अभ्यास करणं झालाय. आणि अ, जो जुन्नरमध्ये हिरडा कारखाना आहे, गेले पंचवीस वर्षापासून त्याचं काम रखडलेलं आहे. त्याला सरकारने काही वेळा निधी दिला, परंतु तरी निधी अभावी तो काही हिरडा कारखाना सुरू होत नाही. तर त्यामुळे शेतकऱ्यांचा या दृष्टीने एक पिळवणूकच होत आहे असं मला वाटतं विविध व्यापाऱ्यांकडनं. आमच्याही भीमाशंकर प्रोड्युसर कंपनीमार्फत गेल्या वर्षी आम्ही एकशे साठ रुपये किलो, एकशे सत्तर रुपये किलोप्रमाणे हिरडा घेतला होता. परंतु पुढे विक्री करता त्याला मार्केटिंगच नाही, तर त्यामुळं आम्ही पण आजच्या परिस्थितीमध्ये थांबलेलो आहोत. परंतु शासनाने एक अ, पुढचं पाऊल उचलून जर यावर्षी अ, हिरड्याकरता विशेष अ, योजना राबवून हिरडा खरेदी केला, एकशे सत्तर रुपयांनी जरी हिरडा खरेदी केला तरी शेतकऱ्यांना न्याय मिळेल असं मला वाटतं.
धन्यवाद.
Thank you.